पवारांना सीट मागणार आहेत आणि भाभी घड्याळ चिन्ह लढणार आहे, निवडणूक लढणार आहे, तर काय तथ्य आहे? अशी मागणी करण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी सोबत राहील आमच्या, काही चिंता करू नका.
नाही, पण घड्याळावर लढणार आहोत का ते?
मी तुम्हाला सांगितलं, NDAमध्ये सगळे घटक आहे, राष्ट्रवादी आहे, आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, RPIचे आठवले गट आहे, रिपाईचे आपले कवाळे साहेब आहे, सगळे लोक आम्ही NDAमध्ये आहे आणि NDAमध्ये सोबत राहून या ठिकाणी खऱ्या अर्थानं खासदार नवनीत राणाला निवडून देऊ.
पाना घड्याळ की कमळ, कशावर आपण निवडणूक लढणार?
आता स्वाभिमान आणि कमळ भाजप याचा निर्णय देशाचे पंतप्रधान, देशाचे गृहमंत्री मोदीजी, अमित शहाजी आणि राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis निर्णय घेतील.
कधीपर्यंत निर्णय होईल?
होईल ना.
इलेक्शनच्या आधी कधीपर्यंत निर्णय होईल साधारणतः?
काय खासदार नवनीत राणाचा प्रचार सुरू झाला. आज कमीत कमी मेलघाटमध्ये पहिला देशामध्ये खासदार असाल की मेलघाटच्या 135 गावामध्ये त्यांनी आपला प्रचार सुरू केला. आपल्या तालुक्या तालुक्यामध्ये, आदिवासी भागामध्ये, शहरामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचे महिला मेळावे चालू आहे, लोकार्पण चालू आहे, भूमिपूजन चालू आहे. 3.5 लाखाच्या वर महिलांसोबत त्यांनी महिला मेळाव्यामध्ये संपर्क केला आणि आचारसंहिता लागायच्या आधी 6 लाखापेक्षा जास्त महिला महिला मेळाव्यामध्ये सहभागी होणार आहे आणि त्याची जोमात तयारी, जो 5 वर्ष जो खासदार काम करते आणि इलेक्शन जवळ आल्यानंतर ज्या युद्ध पातळीवर देशामध्ये नवनीत राणांचा प्रचार प्रसार चालू आहे, मला असं वाटतं की त्यांना खूप जास्त प्रचार करायची गरज नाही आहे. घराघरामध्ये नवनीत राणा आहे.